बसल्या बसल्या मावशींवर एक कविता केली आहे. छाया मावशी माझ्या भागवत गुरु कवितेचं नाव आहे. आपल्या पण आपण म्हणू शकतो. छाया मावशी ह्या पुण्य व्यक्ती ज्यांनी माझ्या आयुष्यात आणली भागवत भक्ती. भागवत शिकवताना प्रेम ओतलं, प्रत्येक शब्दात ईश्वरगंध फुलवलं, नैमिषारण्यात पावनभूमीत नेलं, धर्मकथांचं गोड देऊळ उभारलं. शब्द शब्द भक्तिरसात भिजले, त्या सान्निध्यात मन हरपून गेले. भागवत गाथेच्या पानोपानी कृष्ण नामस्मरण शिकवलं त्यांनी. मन प्राण आत्मा त्या रसात बुडाले, छाया मावशींच्या चरणांशी गडद जुडाले. त्या गुरु, त्या आई समान मावशीची छाया, ज्यांनी दिलं भक्तीची मोलाची माया. मनातल्या अंधाराला दूर पिटलं, भागवताचं गोड जगणं शिकवलं. प्रेमाने वाहते मी चरणांशी, माझ्या भागवत गुरु माझ्या छाया मावशी. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.